तू जिथं आहे ना तिथंच थांब रे तू, तुला नीट सांगतोय मी. उग तू माझ्या नादी लागू नको. तुला काय वाटलं तू एक दिवस गेले नाही मी इथनं पुण्यातनं परत माघारी जाईल? मी काय माघारी जाण्यासाठी नाही आलो, मी तुला माघारी घेऊन जाण्यासाठी आलो इथं. आणि काल रात्री तू कुठं होती, कुठं फिरत गेलती हे मला चांगलं माहिती आहे बरं का. ते तुम्हाला नको शिकू. मला एवढंच की तुझ्या मावशीचं घर माहीत नाही. जर का मला तुझ्या मावशीचं घर माहीत असलं असतं ना तर बरोबर मला तू तिथं गावली असती. मग सगळ्यांना काय सांगते मी तुमच्यामुळं घर सोडलंय, ही सोडलंय, ही सगळी नाटकी पहिलं बंद कर. आणि गोडीत तुला सांगतोय मी, मला त्या तुझ्या मावशीचं घर पण हुडकायला लय टाइम नाही लागणार. उगं तू माझे हाल करू नको, माझे आणि त्या आरूचे हाल करू नको. ती सकाळपासून ती रडतीये, ती तुझा चेहरा बघण्यासाठी दसकार लागली. घेतले ना मी माघार, आलोय ना मी तुझ्यापर्यंत. मग थांब ना तू पण, समोर समोर काय गोष्टी असतील ती मिटवू. तुझ्या मला घरच्यांनी पण सांगितलं आम्हाला माहीत नाही ती कुठे गेली, तुमच्यामुळेच गेली आणि तुम्ही आमची पोरगी माघारी आणून द्या, नाहीतर तुझ्यावर केस करीन आणि ही करीन ती करीन, असं बोलली ती मला. मग तुझ्या मावशीच्या घरी विचारलं तर आम्हाला माहीत नाही म्हण. काय विषय आहे नेमकं? म्हणजे तुझ्या ह्या वागण्याला तुझ्या घरचे पण शामिल आहेत. म्हणजे तुम्ही घरचे आणि बिरचे सगळे सगळे मिळून तुम्ही ह्या गोष्टी करायला लागलाय काय? म्हणजे ठरवलंच आहे का तू तुला नांदायला यायचं नाही म्हणून? तसं असेल तर सांग मला, नांदायला यायचं नाही म्हणून डायरेक्ट. पण मी एवढ्या लवकर हार नाही मानणार, कारण तर मी माझ्या पुरीसाठी काय पण करू शकतो. माझ्या पुरीला खुश ठेवण्यासाठी आहे ना मी कुठल्या पण मग हादीवर जाईल, कुठली पण हात पार करेल मग मी. बघायचं असेल तर बघून घे. तुला मी आज गोडीत सांगतोय, मला मी तुला एक दिवसाचा टाइम देतोय अजून. तू माघारी ये गपचिप, लय झाली तुझी नाटकं आता. मी इथं आलोय पुण्यामध्ये, मी आज अजून तुझ्या घरी जाणार आहे. काय काय मला काय सारखं तू असं त्रास देऊ नको, इकडं तिकडं जाऊन अन माझ्या जीवाला काय बरं वाईट झालं तर तुझ्या जीवाला काय होत नसतंय काय. तू राहते ना तिथं मावशीच्या घरी, तू मस्त एकदम आनंदात आहे तुझी. तू जी त्रास होतोय ना ते आमच्या दोघांना होतोय त्रास. तुला आता कसं मोकळं राहायची सवय झाली ना, आता हिंडायला मोकळी झाली तू. माझ्याकडे असताना तुला फिरायला भेटत नव्हतं, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सुचते ती. कसं लगी यायला लागले लोक की लगेच कसं पळून गेली लगी. होता ना दम तुझ्यात, तुझी चुकी नव्हती ना, थांबायचं होतं तू तिथं. समोर समोर केली असती ना आपण, काय कुणाची चूक आहे कुणाची नाही, समोर समोर निघलं असतं ना सगळं. तू चुकी माझी दाखवती तर चुकी खरं तुझी आहे काय. तुझ्या चुकीमुळे ह्या गोष्टी सगळ्या झाल्या ती.
झालेत भांडणं ती विषय सोडून मी तुझी माफी मागितली, तू माझ्या समोर ये तू, मी तुला घेऊन गेल्याशिवाय मी काय जात नाही. मग तुला काही करायचं ती कर. आता बघू किती दिवस असं बाहेर राहते. मी काय बाहेर राहायला तयारच आहे आता. मी पण असं तसं फिर तुझं इकडे तिकडं, मग आता काय तुला हुडकत फिरन गावशील ना, एक ना एक दिवस तर गावशील ना. बरोबर आज बघू तुझ्या मावशीचं घर बरोबर हुडकून काढतो. आणि तुझी तर मावशीच्या घरी आहे ना, बरोबर मी तिथे येऊन बघतो मला काय करायचंय काय नाही ते करतो. मग तुला मी ही धमकी बिमकी देत नाही, तुला या गोष्टी मी सांगतोय. आणि ह्याला तू धमकी समजू नको, नाहीतर म्हणशील मला धमकी दिली फोनवर, व्हिडिओ काढून ही केलं आणि ती केलं, आणि त्या गोष्टीचं अजून काय ना काय वाढवशील. अजून जाशील नाही तर पोलीस स्टेशनला, ह्यांनी मला धमकी देत माझ्या जीवाला काय बरं वाईट झालं तर ह्यांनी जिम्मेदार आहेत, ह्या अशा गोष्टी बोलशील तू. हाय तुला सवय त्या गोष्टी करायची. तर मी तुला गुढीत न्यायला आलोय तर गुढीत माझ्यासोबत चल, बास कर. लय लय पण अति करू नको. पुरीकडे बघ जरा, पुरीकडे बघून तरी ये, ती कशी गरीबासारखी बसली आहे बघ ती. जरा पुरीची थोडी तरी तू जाणीव ठेवायला पाहिजे होती. एवढ्या लांब आपला नवरा, आपली पोरगी आली, त्यांनी राहिले कुठं असतील, कुठं थांबले असतील, ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता तू. तू काय तुला तिथं तुझ्या मावशीचं घर आहे म्हणून तू राहिली तिथं, त्याच्यामुळे तुला काय फरक पडला नाही. तर तुला मी एवढंच गोडीत सांगतोय रे, तू तू जिथं असशील तिथं थांब, मला कॉन्टॅक्ट कर, काय असेल ती समोरासमोर मिटव. बास कर, लय झाला तुझ्या गोष्टी. जी तू येड्यासारखं फिरायला लागली ना, ती येड्यासारखं आता फिरू नको, थांबव आता ह्या गोष्टी. बाद झालं, लय लय नाटकं झाली तुझी, बाद झालं आता. कुठं ना कुठे ह्या गोष्टी थांबवायच्या आहेत आपल्याला. काय खायला लागली तू? हा काय भूक लागली तुला? चारू मग तुला मी, मला पण चार की तू काढून चार की. मागाशी कसं मला चारत होती तू? हम्म. काय पण खाते हा? जरा लेकराकडे बघ जरा, कसं तिला सांभाळतोय हे माझी मला माहिती आहे. तिला आनंदित ठेवण्यासाठी काय काय करतोय या गोष्टी मला माहिती आहेत. एवढं पण अति करू नको, जरा लेकराची जाणीव ठेव. काय बघ ती कसं करायला लागली, जरा नीट वाग जरा. तुला किती वेळा सांगायचं असते घरी तू, आणि तू या असं इकडे तिकडे फिरायला लागली ना, ती फिरायचं बंद कर. काय म्हणून गपचिप हाय असं माघारी येस, आपण काय ना काय बसून त्या गोष्टीवर चर्चा करू. असं फिरण्याला काही अर्थ नाही, लोक तुला वाईट समजतील. त्याच्यामुळे मी तुला ह्या गोष्टी सांगायला आलोय. तू थांब, आपण एका ठिकाणी. जर का तुला नांदायचं यायचं यायचं नसेल तर मला तू समोर समोर सांग, तिथं आपण मिटवून टाकू पूर्ण ती विषय. पण तुम्हाला माझी समोर काढ की मला तुला समोर बोलायचंय. तुझी म्हणत नाही मला मला तुमचं तोंड नाही बघायचं, हे नाही करायचं, तर माझ्यासाठी नको भेटू, तर तुझ्या आपली आरू आहे ना, आपली आरू, आपल्या आरूसाठी भेटतो. आपल्या आरूचं तोंड बघ, आपल्या आरूचं तोंड बघण्यासाठी तर भेटतो मला. अगं सकाळपासून तिला म्हणजे आता बाहेरचं चारणं कसं असतं हे तुला चांगलं माहिती आहे. आपण बाहेर फिरायला गेल्यावर तिला ती खात होती का काय गोष्टी, आणि तिचं खाणं पिणं बाहेरचं ती तुला माहिती आहे चांगलं. ह्या गोष्टी मला माहित नाही. ती तिची हाल करू नको घरी तू. तू आपल्या दोघांच्या भांडणामध्ये आहे ना, तिचे तू हालच करू नको. बास कर आता तरी. झालेत आता माझ्याकडनं चुकी, मी त्या चुकीची तुला किती वेळा माफी मागायची असती, किती वेळा माफी मागायची तू सांग ना. माणूस आहे, माणसाच्या हात नाही एक चूक होत असती, एखादी चूक होत असते ती. तर तू ह्या गोष्टी एवढ्या मनावर नव्हत्या घ्यायला पाहिजे होत्या. पण ही गोष्ट काय मनावर घेण्यासारखी नव्हती एवढी. जी तू मनावर घेण्यासारखी केली ना, ती गोष्ट काय मनावर घेण्यासारखी नव्हती. मला खरंच तुझा इतका राग आला ना मला, पण कसं सहन करतोय ही माझी मला माहिती. जी मी काय सहन करतोय ना, मी ती माझ्या लेकरासाठी सहन करतोय सगळं. मला तुला एवढंच सांगणं आहे, तू जिथे जिथे फिरते ना तिथे थांब. तू मला गावशील. तू असं फिरायचं म्हणल्यावर तू फिर, तुला किती पण हुडकायचं माझ्या हातात आहे. मला तू गावशील तू मी हुडकल्यानंतर. पण एवढंच की आपले दिवस वाया जातील ना, त्याच्यामध्ये लेकराचे हाल होईल. खा बा तू, तुला उघडून देतो, उघडून दिल्यावर खाती का तू? खाती? तर तू तू माघारी ये, तुला मी नीट सांगतो.